आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय आज बंधू निवांत आहे. एक भक्त सत्संगामध्ये जाऊ लागला, दीक्षा घेतली, ज्ञान ऐकले आणि भक्ती करू लागला. आपल्या मित्राला पण सत्संगास येण्यासाठी तसेच भक्ती करण्याची विनंती केली, परंतु मित्राने ऐकले नाही. म्हणायचा की कामामधून वेळ म्हणजे मोकळा वेळ मिळत नाही. छोटी छोटी मुले आहेत, त्यांचे पालनपोषणही करायचे आहे. काम सोडून सत्संगाला जाऊ लागलो तर संपूर्ण व्यवसाय उद्ध्वस्त होईल. तो सत्संगाला जाणारा भक्त जेव्हा पण सत्संगात जाण्यासाठी आपल्या मित्राला म्हणायचा तेव्हा तो असेच म्हणायचा की आता कामातून वेळ नाही आहे. एक वर्षानंतर त्या मित्राचा मृत्यू झाला. त्याची तिरडी उचलून कुळातील लोक तसेच नगरवासी चालू लागले. सोबत शेकडो नगरवासी, कॉलनीमधील लोक सुद्धा निघाले. सर्व बोलत होते की राम नाम सत आहे, सत बोला गत आहे. भक्त म्हणत होता की राम नाम तर सत आहे, परंतु आज भाऊला निवांतपणा आहे. इतर व्यक्ती म्हणत होत्या की सत बोला गत आहे. भक्त म्हणत होता की आज भाऊला निवांतपणा आहे. इतर व्यक्ती त्या भक्ताला म्हणू लागले की असे बोलू नकोस, त्याच्या घरच्यांना वाईट वाटेल. भक्त म्हणाला की मी तर असेच बोलेन. मी या मूर्खाला हात जोडून विनंती केली होती की सत्संगाला चल, काही भक्ती कर. हा म्हणायचा की आता निवांतपणा अर्थात रिकामा वेळ नाही, आज याच्याकडे कायमचाच निवांतपणा आहे. लहान लहान मुलं देखील सोडून निघाला, ज्यांच्या पालनपोषणाचे निमित्त करून परमात्मा यांच्यापासून दूर राहिला. भक्ती केली असती तर रित्या हस्ते गेला नसता, काही भक्तिधन घेऊन गेला असता. मुलांचे पालनपोषण तर परमात्मा करतात. भक्ती केल्याने साधकाचे आयुष्य देखील परमात्मा वाढवतात. भक्तजन असा विचार करून भक्ती करतात, काम सोडून सत्संग ऐकायला जातात. भक्त विचार करतात की परमात्मा ना करो आमचा मृत्यू होवो, नंतर आमची कामे कोण करणार? आम्ही असे मानतो की आमचा मृत्यू झाला आहे, आम्ही तीन दिवसांसाठी मृत्यू पावलो असा विचार करून सत्संगाला चला, आपल्याला मृत माना आणि सत्संगाला निघून जा. तसे तर परमात्मा यांच्या भक्तांची कामे बिघडत नाहीत, तरी देखील आपण मानतो की आपल्या गैरहजेरीत काही काम बिघडले तर तीन दिवसानंतर जाऊन ते व्यवस्थित करून घेऊ. जर खरेच तिकीट कापले गेले अर्थात मृत्यू झाला तर कायमचे काम बिघडले, मग कधीही नीट करण्यासाठी येऊ शकत नाही. या स्थितीला जीवित मरणे असे म्हणतात. वाणीचा उर्वरित सरलार्थ.
द्वादश मध्य महल मठ बोरे, बहुर न देही धरई रे. सरलार्थ, श्रीमद भगवद्गीता अध्याय पंधरा श्लोक चार मध्ये सांगितले आहे की तत्वज्ञानाच्या प्राप्तीनंतर परमेश्वराच्या त्या परमपदाचा शोध घेतला पाहिजे, जिथे गेल्यानंतर साधक परत संसारात कधीही येत नाही, अर्थात त्यांचा पुनर्जन्म होत नाही, ते पुन्हा देह धारण करीत नाहीत. सूक्ष्म वेदाची ही वाणी हेच स्पष्ट करीत आहे की ते परमधाम द्वादश अर्थात बारावे द्वार पार करून त्या परमधामामध्ये जाता येते. आजपर्यंत सर्व ऋषी महर्षी संत मंडलेश्वर केवळ दहा द्वार सांगत होते, परंतु परमेश्वर कबीरजी यांनी आपले स्थान प्राप्त करविण्याचा सत्य मार्ग, सत्यस्थान स्वतःच सांगितले आहे. त्यांनी बारावे द्वार सांगितले आहे. यावरून देखील स्पष्ट झाले की आजपर्यंत म्हणजे सन दोन हजार बारा पर्यंत पूर्वीचे सर्व ऋषी संत पंथांची भक्ती कालब्रह्म पर्यंतची होती, ज्या कारणाने जन्ममृत्यूचे चक्र सुरू राहिले. वाणी नंबर पाच. दोजक बहिश्त सभी तै देखे, राजपाट के रसिया, तीन लोक से तृप्त नाही, यह मन भोगी खसिया. सरलार्थ, तत्वज्ञानाच्या अभावी पूर्ण मोक्षाचा मार्ग न मिळाल्याने कधी दोजख म्हणजे नरकात गेले, कधी बहिश्त म्हणजे स्वर्गात गेले, कधी राजा होऊन आनंद घेतला. या मानवाला तीनही लोकाचे राज्य जरी दिले तरी देखील तृप्ती मिळत नाही. उदाहरण, जर कोणी गावचा सरपंच बनतो तर त्याची इच्छा असते की आमदार झालो तर मस्त होईल. आमदार इच्छा करतो की मंत्री झालो तर काही वेगळा रुबाब असेल. मंत्री झाल्यानंतर इच्छा करतो की मुख्यमंत्री बनलो तर पूर्ण साम्राज्य माझंच, आनंदच वेगळा असेल, सर्व प्रांतावर हुकूमत चालेल. मुख्यमंत्री बनल्यानंतर तीव्र इच्छा होते की पंतप्रधान बनलो तर जीवनाचे सार्थक होईल, तोपर्यंत जीवनलीला समाप्त होईल. मग गाढव होऊन कुंभाराच्या काठ्या म्हणजे दंडुके खात असेल. यासाठीच तत्वज्ञानात समजावले आहे की कालब्रह्मद्वारे बनवलेले स्वर्ग नरक आणि राजपाट प्राप्तीच्या चक्रव्यूहामध्ये सर्व जीवन वाया घालवले, कुठेच समाधान मिळाले नाही. हे असे खुसरे म्हणजे हिजडे मन आहे. एक अब्राहिम सुलतान अधम नावाचा इराक देशातील बलख शहराचा राजा होता. तो पूर्वजन्मात अतिशय चांगला भक्त होता, परंतु वर्तमानातील ऐश्वर्यामध्ये मग्न होऊन परमात्म्याला विसरला होता.
राज्यकारभाराचा थाट आणि महालांमध्ये आनंद मानून बसला होता. एक दिवस परमात्मा सत्यलोकातून येऊन एका यात्रेकरूचे रूप घेऊन राजाच्या महालात गेले आणि म्हणाले, हे धर्मशाळावाल्या, एक खोली भाड्याने दे, पैसे सांग, रात्र काढायची आहे. राजा म्हणाला, हे भोळ्या यात्री, आपणास ही धर्मशाळा दिसत आहे? मी राजा आहे आणि हा माझा महाल आहे. यात्रेकरूच्या रूपातील परमात्माने विचारले की तुझ्या अगोदर या महालात कोण राहत होते? राजाने सांगितले की माझे वडील, आजोबा, पणजोबा राहत होते. यात्रेकरू रूपातील परमात्म्याने विचारले, तुम्ही किती दिवस राहाल या महालात? राजा म्हणाला, एक दिवस मी पण जाईन हे सोडून. परमेश्वर म्हणाले की ही धर्मशाळा नाही तर काय आहे? ही धर्मशाळा आहे. जसे तुझे वडील आजोबा गेले असेच तू सुद्धा जाणार, म्हणून मी महालास धर्मशाळा म्हटले आहे. राजाला वास्तविकतेचे ज्ञान झाले. सांसारिक इच्छेचा त्याग करून आत्मकल्याण करवून घेतले. सर्व काळ राहणारे सुख व अमर जीवन प्राप्त करण्यासाठी दीक्षा घेतली व आजीवन भक्ती केली. आपले मानव जीवन सफल केले. वाणी संख्या सहा. सद्गुरु मिले तो इच्छा मेटे, पद मिल पदे समाना, चल हंसा उस लोक पठाऊं, जो आदि अमर अस्थाना. सरलार्थ, जर तत्वदर्शी संत सद्गुरू मिळाले तर उपरोक्त ज्ञान सांगून कालब्रह्मच्या लोकातील सर्व वस्तूंपासून तसेच पदांपासून इच्छा समाप्त करून पदमिल पदे समाना, यामध्ये एका पदचा अर्थ आहे पद्धती अर्थात शास्त्रविधीनुसार साधना. दुसऱ्या पदचा अर्थ आहे परमपद म्हणजे पदवी. सद्गुरू शास्त्रविधीनुसार पद्धती सांगून परमेश्वराच्या त्या परमपदाची प्राप्ती करवून देतो, जिथे गेल्यानंतर साधक पुन्हा परतून संसारात कधीच येत नाहीत. हे भक्त, चल तुला त्या लोकात पाठवून देतो जे आधी अमर स्थान आहे, अर्थात गीता अध्याय अठरा श्लोक बासष्ट मध्ये वर्णित सनातन परमधाम आहे, जिथे परम शांती आहे. वाणी संख्या सात. चार मुक्ती जहा चंपी करती, माया हो रही दासी, दास गरीब अभयपद परसै, मिले राम अविनाशी. सरलार्थ, त्या सनातन परमधामामध्ये परमशांती तसेच अत्याधिक सुख आहे. कालब्रह्मच्या लोकामध्ये चार मुक्ती मानल्या जातात, ज्या प्राप्त करून साधक स्वतःला धन्य मानतो, परंतु त्या स्थायी नाहीत. काही कालावधीनंतर पुण्य समाप्त होताच पुन्हा चौऱ्याऐंशी लाख प्रकारच्या योनींमध्ये कष्ट भोगतो, परंतु त्या सतलोकात चारही मुक्तींचे सुख सदैव बनून राहील. माया आपली मोलकरीण बनून राहील.
संत गरीबदासजी यांनी सांगितले आहे की अमरलोकामध्ये गेल्यानंतर प्राणी निर्भय होऊन जातो आणि त्या सनातन परमधामामध्ये तो अविनाशी राम अर्थात परमेश्वर भेटेल. म्हणून पूर्ण मोक्षासाठी शास्त्रानुकूल भक्ती केली पाहिजे, ज्यामुळे त्या भगवंतापर्यंत पोहोचू शकू. उपरोक्त वाणी तसेच पूर्वीच्या विवरणावरून हे स्पष्ट झाले की श्री ब्रह्माजी, श्री विष्णूजी तसेच शिवजी आणि यांचे वडील कालब्रह्म अर्थात क्षरपुरुष व अक्षरपुरुष सर्व राम अर्थात प्रभू नाशवंत आहेत. केवळ परम अक्षर ब्रह्मच अविनाशी राम अर्थात प्रभू आहेत. या परमेश्वराच्या भक्तीनेच परमशांती तसेच सनातन परमधाम अर्थात पूर्ण मोक्ष प्राप्त होईल, जिथे चार मुक्तींचे सुख नेहमी राहील. माया अर्थात सर्व सुख सुविधा साधकाच्या नोकरासारखी हजर राहते. सूक्ष्म वेदात म्हटले आहे की कबीर मायादासी संत की उभय दे आशीष, विलसी और लातो झडी सुमर सुमर जगदीश. भावार्थ, सर्व सुखसुविधा धनापासून होतात. ते धन शास्त्रविधीनुसार भक्ती करणाऱ्या संत भक्ताच्या भक्तीचे स्वतः होणारे जे प्राप्त करण्याचा उद्देश नाही ते तरी देखील अवश्य प्राप्त होते, बाय प्रॉडक्ट असते. जसे ज्याने गव्हाचे पीक पेरले तर त्याचा उद्देश गव्हाचे अन्न प्राप्त करणे आहे, परंतु भुसा अर्थात चारा देखील अवश्य प्राप्त होतो. चारा, भुसा गव्हाच्या अन्नाचे बाय प्रॉडक्ट आहे. याच प्रकारे सत्य साधना करणाऱ्याला आपोआप धन माया मिळते. साधक तिला भोगतो, ती चरणांमध्ये पडून राहते, अर्थात धनाची कमतरता राहत नाही. उलट आवश्यकतेपेक्षा अधिक धन प्राप्त होत राहते. परमेश्वराची भक्ती करून मायेचा आनंद देखील भक्त संत प्राप्त करतात, तसेच पूर्ण मोक्ष सुद्धा प्राप्त करतात. त्याच प्रसंगाला पुढे घेऊ की मानव शरीर प्राप्त प्राण्याने आपला उद्देश लक्षात ठेवला पाहिजे, भक्ती करून आपले कल्याण करून घेतले पाहिजे. सूक्ष्म वेदात लिहिले आहे की राग आसावरी शब्द नंबर एकाहत्तर, यह सौदा फिर नाही संतो, यह सौदा फिर नाही, लोहे जैसा ताव जात है काया देह सराही, तीन लोक और भुवन चतुर्दश सब जग सौदे आही, दुगुने तिगुने किए चौगुने किन्हू मूल गवाही. भावार्थ, जसे दोन व्यापारी म्हणजे बिझनेसमॅन दूर कोणत्या तरी शहरात व्यवहार करण्यासाठी पाच पाच लाख रुपये मूळ भांडवल घेऊन गेले. एकाने आपल्या धनाचा सदुपयोग केला, धर्मशाळा किंवा हॉटेलमध्ये भाड्याने खोली घेतली, सामान खरेदी केलं आणि जास्त भावाने विकले.
ज्यामधून त्याने वीस लाख रुपये अजून कमावले. दोन वर्षांनी परत आपल्या घरी आला. सगळीकडे प्रशंसा झाली आणि श्रीमंत झाला. दुसऱ्या व्यापाराने सुद्धा हॉटेल किंवा धर्मशाळेत खोली भाड्याने घेतली. दारू पिऊ लागला. वेश्यांचे नृत्य बघायचा, खायचा आणि झोपायचा. त्याने आपले मूळ भांडवल पाच लाख रुपये पण खर्चून टाकले. कर्जबाजारी होऊन घरी परतला. ज्याच्याकडून पाच लाख रुपये उधार घेतले होते त्याने त्याची रक्कम परत मागितली. न दिल्यामुळे त्याला आपल्या घरी मजूर म्हणून ठेवून घेतले. त्याच्याकडून आपली पाच लाखाची रक्कम वसूल केली. उपरोक्त वाणीचे तात्पर्य एवढेच की तीन लोकांमध्ये म्हणजे स्वर्गलोक, पाताळलोक आणि पृथ्वीलोक जेवढेही प्राणी आहेत ते सर्व आपल्या रामनामाचा सौदा करण्यासाठी आले आहेत. कोणी दुप्पट तर कोणी तिप्पट चौपट असे धन कमाविले. अर्थात पूर्ण संतांकडून दीक्षा घेऊन मनुष्य जीवनातील श्वासांचे भांडवल जे मूळ धन आहे ते सद्भक्ती करून वाढविले. इतर व्यक्ती ज्यांनी भक्ती केली नाही किंवा शास्त्रविधींचा त्याग करून मनाला वाटेल तसे आचरण केले किंवा अधिकार प्राप्त नसलेल्या गुरुकडून दीक्षा घेऊन भक्ती केली त्यांना कोणताही लाभ मिळत नाही. याचं प्रमाण पवित्र गीता अध्याय सोळा श्लोक तेवीस चोवीस मध्ये आहे. याच कारणामुळे त्याने सुद्धा आपल्या मनुष्य जीवनाचे श्वासरूपी भांडवल सत्यभक्तीविना नष्ट करून